राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी केली. दरम्यान रायगड प्रेस क्लबच्या पत्रकारांनी दिले मुख्यमंत्र्यांना निवेदन. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. पनवेल पळस्पे येथून पाहणीला सुरुवात झाली आहे. तळकोकणात जाणारा मुंबई गोवा महामार्गाचं काम गेली अनेक वर्ष रखडलं आहे. रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी कोकणातील पत्रकारांनी अनेकदा आंदोलनं केली. तसेच गेले 17 वर्ष रखडलेल्या कामासाठी जलद गतीनं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पत्रकारांनी आंदोलने करत निवेदन दिलं होतं. मात्र त्याची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री यांनी चक्क कारने प्रवास करत पाहणी करत त्यावर उपाययोजना करण्यात येतील, तसेच येत्या वर्षात त्याचं काम पूर्ण होणार असल्याचं आश्वासन रायगड प्रेस क्लबच्या पत्रकारांना दिलं आहे. यात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली असून पहिली टेक्नॉलॉजी M60 RFC आणि लिओ पॉलिमर पद्धत, दुसरी रॅपिडेक्स हार्डनर M60 पद्धत व तिसरी DLC पद्धत, याचबरोबर प्रिकास्ट M16चा वापर, चार आधुनिक पद्धतीने रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी काम सुरू करून त्यांनी जोडले जाणार आहे असं सांगितलं. त्याचप्रमाणे चौथी पद्धत ब्रिक्स कास्ट M60 ही पद्धत, या पद्धतीमध्ये सिमेंटच्या तयार प्लेट्स बसवून रस्ता तयार करण्यात येणार आहे. या माध्यमातून मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा तसेच उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी संपूर्ण टीम काम करीत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या सहकार्याने कुठल्या पद्धतीने कुठे काम करायचे हे आपापसातील समन्वयाने नियोजनपूर्वक काम सुरू असून ते गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस आहे. तर पहिल्यांदाच राज्याचे मुख्यमंत्री यांनी या महामार्गाची पाहणी केली. यावेळी रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, राजेंद्र जाधव, देवा परबी, महेश पवार, अनिल पवार, भारत गोरेगावकर, संदीप सरपळे, गौतम जाधव, धम्मशील सावंत, श्याम लोखंडे, अंजुम शेठ, सागर जैन, सचिन साळुंके, महेंद्र माने, जितेंद्र जाधव सह सर्व रायगड जिल्ह्यातील वृत्तपत्रकारांचे तसेच वृत्तवाहिन्यांचे व सोशल मीडियाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत प्रेस क्लबचे अध्यक्ष व सर्व पत्रकारांनी महामार्गाच्या कामाचे हे जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावे, तसेच गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना जो काही त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात याव्या अशी अपेक्षा व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यावेळी निवेदन सादर केलं.
सगळे जिल्हा कार्यक्रम आणि पहिलं अभिनंदन तुमचं की पहिला मुख्यमंत्री आमचा मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहे.
बाय कार.
आणि बाय कार. त्यामुळे पहिलं तुमचं अभिनंदन. आणि नुसती पाहणी नाही तर 2024च्या आतमध्ये पूर्ण होणार अशी आम्ही अपेक्षा करतो.
नाही नाही, तो वेगळा हप्ता पूर्ण मटेरियल सहित आणि
काम चालू केलं आपण.
आणि अजूनपर्यंत सर सरकारचा जो हा सावत्र भाव होता तो
चालू केलेलं आहे.
हो
आजपासून लाडका म्हणून आम्ही
हो हो,
हो हो, 100%.
महामार्गाला हे करतो.
लाडका महामार्ग
दे पत्र, दे पत्र.
आणि
M60 ते एक फटकन सेटिंग होतं, म्हणजे 2 तासामध्ये गाडी जाते. मग आता स्वतः दाखवलं, हेवी हेवी ट्रॅफिक आहे. दुसरं DLC जे आहे, जे अगदी जास्तीचे खराब रस्ते आहेत त्याच्यावर DLC म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये मिक्स असतं, फायबर असतो, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतो.
40 टन.
आणि दुसरीकडे आपण पुढे चाललो आहे, जे घोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणली आपण, म्हणजे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवून आणले, ती तिथे जाऊन जोडणार फक्त. ती म्हणजे असे चार टाईपचे आपण याच्यात करतो.
आम्हाला समजलं म्हणजे विशेष म्हणजे तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही दौरा कॅन्सल न
हो हा,
तर
करता
आता काय,
साहेब, आता
17 वर्ष आम्ही पत्रकार लढतो.
आता आपल्या इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते, त्यामुळे माझी
17 वर्ष सर कंटिन्यू. देशमुख साहेबांचा कॉल आला होता मला,
50 मिनिट बोलले साहेब.
एक दिवस झाली तर काय प्रॉब्लेम नाही.
देशमुख साहेबांचा, एस एन देशमुख साहेब आमचे नेते,
तर सर, अंतर आपला तसं कमी राहिलेलं आहे.
हा,
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहिलेला आहे.
नाही नाही, हे करून टाकू आपण एकदमच आहे.
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
तर 17 वर्ष आम्ही लढतो.
तेवढं तुम्ही आता लक्ष.
येत्या 7 महिन्यात.